जिल्हा मध्यवर्ती बँक सांगली शाखा नरवाड येथील सभासदांना अध्यक्ष दिलीप तात्या पाटील यांच्या हस्ते लाभांशाचं वाटप करण्यात आलं. शेतकऱ्यांच्या हितासाठी कायमस्वरूपी प्रयत्नशील असलेल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेनं नरवाड येथील शाखेत सभासदांना लाभांशाचं वाटपाचं कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी बँकेचे अध्यक्ष दिलीप तात्या पाटील, संचालक बाळासाहेब होनमोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. 900 सभासदांना दिलीप तात्या पाटील यांच्या हस्ते लाभांशाचं वाटप करण्यात आलं. शेतकऱ्यांच्या समस्या व शेतकऱ्यांच्या मुलांना उच्च शिक्षणासाठी जिल्हा बँकेनं नव्यानं चालू केलेल्या कर्ज योजनांची माहिती बाळासाहेब होनमोरे यांनी यावेळी दिली. पानमळ्यासाठी लागणारी कर्ज योजना रक्कम जिल्हा बँकेनं वाढवण्याची मागणी यावेळी सभासदांनी केली. नरवाड येथील शिवाजी नागरगोजे यांचा पानमळ्याला दिलीप तात्या पाटील यांनी भेट देऊन पानमळ्यासाठी लागणाऱ्या लागवड खर्च, उत्पादन याची माहिती घेतली. यावेळी शिवाजी नागरगोजे, BK Kamble, MK Mali, Annaso Desai, Rajendra Banne आदी उपस्थित होते.
डिव्हिडंड वाटप कार्यक्रमामध्ये अनेक शेतकऱ्यांनी पानमळ्यासाठी जिल्हा मध्यवर्ती बँक हे अत्यल्प कर्ज देते, त्याच्यामध्ये वाढ व्हावी अशी मागणी केली. मी स्वतः या पानमळ्याला आता माझे मित्र आणि सहकारी संचालक बाळासाहेब होनमरे, शेती अधिकारी या सर्वांनी भेट दिली. पानमळा कशा पद्धतीने पानमळा विकसित केला जातो याची माहिती घेतली आणि शेतकऱ्यांनी समजावून सांगितले की हे पैसे फार कमी आहेत, त्यामुळं पानमळा उभारणीसाठी आणि पीक कर्ज म्हणून याच्यामध्ये वाढ करावी अशी त्यांनी मागणी केली आहे. तसा प्रस्ताव आता तयार केला जाईल आणि आमच्या शेती अधिकाऱ्यांच्याकडून त्याची छाननी करून योग्य जे असेल ते शेतकऱ्यांना 100% देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
हो.